ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपला विचार आहे आर्य कोणाला म्हणावे, म्हणजे स्वामीजी काय म्हणतात, आर्यांबद्दल स्वामीजी काय म्हणतात, हा विचार घेऊन आपण आज चिंतन करणार आहोत. ज्याच्या जन्मासाठी आईवडिलांनी व्रत वैकल्ये केलेली असतात तो आर्य अशी आर्य शब्दाची आमचे स्मृतिकार भगवान मनु यांनी व्याख्या केली आहे. ज्याच्या प्राप्तीसाठी अशी प्रार्थना केली जात नाही तो स्मृतिकारांच्या मताने अनार्य होय. अपत्यप्राप्तीसाठी भगवंताची करुणा भाकाव्यास हवी. खूप महत्त्वाचा विचार आहे स्वामीजींनी आपल्याला दिलेला आहे. पहिलेच ते काय म्हणतात, आर्य आणि अनार्य यामधला भेद सांगतात आणि ते म्हणतात की हे आमचे स्मृतिकार भगवान मनु यांनी सांगितलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे म्हणजे ते ऋषी आहे, अनुभवी आहे आणि त्यावेळेस जे लागू होतं ते आज पण लागू आहे. काही काही गोष्टी स्मृतिकारांच्या बदलत नसतात, व्यावहारिक गोष्टी बदलत असतात, पण हे सनातन सत्य आहे. त्यामुळे स्वामीजी ते पुन्हा आपल्याला सांगतात, ज्याच्या जन्मासाठी आईवडिलांनी व्रत वैकल्ये केलेली असतात तो आर्य अशी आर्य शब्दाची आमचे स्मृतिकार भगवान मनु यांनी व्याख्या केली आहे. तर आता आर्य कोण आहे? इथे काय स्वामीजींनी म्हटलं आहे की आर्य कुणाला म्हणायचं? आर्य शब्दाची व्याख्या करण्यापूर्वी काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे जन्म आणि मृत्यू याचं रहस्य आपल्याला थोडं तरी माहिती पाहिजे. आता आपण जन्म घेतो आणि मरण पावतो. आता मृत्यू झाल्यानंतर काय होतं, म्हणजे आपण जगामध्ये फिरून कसं येतो, हे आपल्याला कळल्याशिवाय आर्याची व्याख्या आपल्याला कळणार नाही. तेव्हा बघा, साधारणतः आपण चार भागामध्ये सगळ्या लोकांना विभागू शकतो. पहिले म्हणजे ह्या जगामध्ये असणारी लोकं जे आसक्त आहे, जे घोर आसक्त आहे, त्यांचा एक प्रकार. आता ते आसक्त असल्यामुळे त्यांना या संसारामध्ये यावं लागतं आणि ते जन्म कुठे घेतात? ज्या गोष्टीवर त्यांची आसक्ती आहे ती गोष्ट जिथे त्यांना प्राप्त होईल तिथेच ते जन्म घेतात. आता एखाद्याची धनावर खूप आसक्ती असेल, त्यानं खूप धन कमावून ठेवलेलं असेल आणि रात्रंदिवस त्या धनाचं चिंतन करत असेल, म्हणजे त्याची पैशावर आसक्ती आहे, म्हणून तो पुढच्या जन्मात अशा ठिकाणी जन्म घेईल पुढच्या वेळेस की जिथे त्याला संपत्ती मिळेल, धन मिळेल, कारण त्याची आसक्ती आहे. आता तो जर नातेवाईकांवर, आपल्या मुलांवर आसक्त असेल तर तो त्याच परिवारामध्ये जन्म घेईल, कारण त्याच्या आसक्तीमुळे त्याला तिथेच जन्म घ्यावा लागेल, कारण त्याची आसक्ती त्याला जन्म घेण्याला भाग पाडेल. त्याचं सर्कल मर्यादित होईल, त्या सर्कलच्या बाहेर तो जाऊ शकणार नाही, कारण त्याची त्याच्या घरावर आसक्ती आहे, बायकापोरांवर आसक्ती आहे, नातेवाईकांवर आसक्ती आहे, गावावर आसक्ती आहे, गावातील लोकांवर आसक्ती आहे, शेतीवर आसक्ती आहे. आता ही सगळी आसक्ती मनामध्ये असल्यामुळे त्याची इच्छा असो वा नसो त्याला तिथेच जन्म घ्यावा लागेल आणि कधीकधी त्याला वाट बघावी लागते जन्म घेण्यासाठी. तर त्याचा मुलगा जर अविवाहित असेल तर मुलाचा विवाह होईपर्यंत तो वाट बघेल आणि मुलाचा विवाह झाला किंवा मुलीचा विवाह झाला की नंतर तो त्यांच्या घरी जन्म घेईल. बघा, काही काही लोकांना 5-5 6-6 वर्ष मुलं होत नाही, पण आईवडील वारल्यानंतर लगेच त्यांना मुलगा किंवा मुलगी होते, म्हणजे आईवडील पुन्हा त्यांच्या पोटी जन्म घेतात. हे एक प्रकारचे लोक आहेत की जे आसक्त असतात, कशावरही असो. आता ते वाईट जरी नसले, त्यांनी कोणाचं अकल्याण केलं नसेल, पण त्यांच्या आसक्तीमुळे त्यांनी स्वतःचं बंधन ओढवून घेतलं आणि स्वतःचं सर्कल त्यांनी लिमिटेड केलं. ते ज्या ठिकाणी पैसा आहे त्या ठिकाणी जाईल किंवा ज्या ठिकाणी त्यांची आसक्ती आहे त्या ठिकाणी जाईल. मग आसक्ती कुठंही असो.
दुसऱ्या प्रकारचे लोक आहे की जे सर्वसाधारण लोक आहे, खूप आसक्ती नाही आहे, खूप अनासक्ती नाही आहे. आता असे लोक तेवढे वाईटही नाही आहे, तेवढे चांगली नाही आहे. असे लोक जे आहे त्यांना आईवडील सहज मिळतात, कारण अशा लोकांची संख्या जास्त असते जे आसक्त असतात आणि जे सर्वसाधारण लोक असतात. आता ते सर्वसाधारण असल्यामुळे सर्वसामान्य लोक तसेच असतात या संसारामध्ये, तेव्हा त्यांना आपले आईवडील निवडण्यासाठी जास्त प्रयत्न करावे लागत नाही. ते लवकरच परत येतात, एक 6 महिने 1 वर्षाच्या आतमध्येच ते परत येतात, कारण आईवडील भरपूर उपलब्ध आहे. अशा जीवांना जन्म देण्यासाठी भरपूर आईवडील उपलब्ध आहे, तेव्हा त्यांना काही वाट बघावी लागत नाही किंवा त्यांना काही सिलेक्शन करावं लागत नाही. ते कुठेही जन्म घेऊ शकतात आणि कुणीही त्यांना जन्म देऊ शकते. काही असतात आत्मे की ज्यांनी खूप पाप केलेलं असते, लोकांना भरपूर त्रास दिलेला असतो, खून केलेले असतात, काही काय केलेलं असते. आता अशा लोकांना पशु, पक्षी, जंतू ह्या योनीमध्ये जावं लागतं आणि त्यांना पण पशुपक्ष्याची योनी सहज प्राप्त होते. त्यांना काही खूप वाट बघावी लागत नाही, लगेच त्यांना ती योनी प्राप्त होते. काही दिवस त्यांना वाट बघावी लागते नरकामध्ये, नंतर त्यांना लगेच या पृथ्वीवर यावं लागतं. पण जे महात्मे आहेत, जे साधक आहेत, जे मुमुक्षु आहेत, जे मुक्त आहेत, जे नित्यमुक्त आहेत, असे लोक पण आहेत. त्यांची संख्या कमी असेल पण जगामध्ये असे लोक पण आहे. ह्या लोकांना मात्र आईवडील शोधावे लागतात. आता आपण म्हणू की ते स्वर्गात जातील कारण त्यांनी पुण्यकर्म केलेलं आहे. आता ते स्वर्गात जातील पण तिथे कायमचे राहू शकत नाही. तिथे नित्यमुक्त जीव आणि मुक्त जीव राहू शकतात, कारण जे ऑलरेडी मुक्त झालेले आहे त्यांना चॉईस आहे, ते स्वर्गामध्ये राहणं पसंत करू शकतात, ते राहू शकतात, कारण त्यांना बंधनच नाही, ते कुठेही राहू शकतात. पण साधारण जीव, आसक्त जीव किंवा जो मुमुक्ष आहे, प्रयत्न करते मुक्त होण्यासाठी पण मुक्त झाला नाही, अशा जीवांना काही दिवस जरी तिथे राहण्याची संधी मिळाली तरी त्यांना परत यावं लागतं. क्षीणे पुण्ये मर्त्य लोके विशंती. तुमचं पुण्य क्षीण झालं की तुम्हाला परत या पृथ्वीवर यावंच लागतं. आता हे जे लोक असतात यांना मात्र आईवडील निवडावे लागतात, यांना आईवडील सहज प्राप्त होत नाही.
फार दुर्मिळ असतात. असे आईवडील मिळणं फार दुर्मिळ असतात. म्हणून तर भगवद्गीतेमध्ये भगवान म्हणतात, शुचीनाम श्रीमताम गेहे योगो भ्रष्ट अभिजायते. म्हणजे जे योग साधनेपासून भ्रष्ट झालेले आहेत, जे धार्मिक आहेत, जे साधक आहेत, ज्यांनी प्रयत्न केला आहे, ईश्वर लाभासाठी प्रयत्न केला आहे, पण या जन्मामध्ये ते सिद्धी प्राप्त करू शकले नाही. आता असे जे साधक आहेत की या जन्मात त्यांना ते ध्येय प्राप्त झालं नाही, पण त्यांनी प्रयत्न केले, तर असे लोक कुठे जन्म घेतात? शुचीनाम श्रीमताम गेहे. शुचीनाम म्हणजे जे आईवडील पवित्र आहे, ज्या घरामध्ये आध्यात्मिक वातावरण आहे, ज्या घरामध्ये भक्ती आहे, नीतिमत्ता आहे, शांती आहे, असे परिवार हे लोक निवडतात. पुण्यात्मे म्हणा किंवा साधक म्हणा किंवा चारित्र्यवान लोक म्हणा, तर हे अशा प्रकारचे परिवार निवडतात की ज्या आईवडिलांच्या पोटी जन्म घेऊन त्यांना पुढे त्यांचा प्रवास सुरू ठेवता येईल, म्हणून हे अशा प्रकारचे आईवडील निवडतात. आणि जे मुक्त पुरुष आहे ते पण येऊ शकतात, ते पण जन्म घेऊ शकतात, पण ते जन्म घेतात अशाच लोकांच्या घरी. आता स्वामी Vivekananda ते नित्यमुक्त होते, ते ईश्वरकोटी होते, त्यांना जन्म घेण्याची गरज नव्हती, पण जगाच्या कल्याणासाठी त्यांनी जन्म घेतला. पण त्यांनी बघा आईवडील कसे निवडले, भगवान श्री रामकृष्णांनी आपले आईवडील कसे निवडले. जरी गरीब होते पण धार्मिक होते, सत्यवचन पाळणारे होते, जे असे आईवडील त्यांनी निवडले. तेव्हा असे जे आत्मे असतात, जे पुण्यात्मे असतात, पुण्यवान असतात, साधक असतात, चारित्र्यवान असतात, मुक्त असतात आणि मुमुक्ष असतात, तर अशा आत्म्यांना आईवडील शोधावे लागतात. त्यामुळे त्यांना वाट पण बघावी लागते. तशा प्रकारचे आईवडील उपलब्ध झाल्याशिवाय ते जन्म घेत नाही. आणि अशा प्रकारचे आईवडील उपलब्ध झाले की मग ते त्या देहामध्ये प्रवेश करतात, त्या गर्भामध्ये प्रवेश करतात. आता आपल्याला अशा प्रकारच्या आईवडिलांची गरज आहे. अशा प्रकारच्या आईवडिलांची संख्या आपल्याला वाढवायची आहे की ज्यामुळे जास्तीत जास्त महापुरुष जन्म घेऊ शकतील, जास्तीत जास्त चारित्र्यवान लोक ह्या पृथ्वीवर येऊ शकतील. बरेच आत्मे आहे, इतर लोकामध्ये आहे, स्वर्गलोकामध्ये आहे, वैकुंठामध्ये आहे, कैलाशामध्ये आहे, बरेच आत्मे आहे, पुण्यात्मे आहे, ते सुद्धा पृथ्वीवर येण्याची इच्छा प्रकट करतात. त्यांना पण वाटते की आपण पृथ्वीवर गेलो पाहिजे, पण आईवडील मिळेपर्यंत ते शरीर धारण करत नाही, ते वाट बघायला तयार आहे.
पण ते शरीर धारण करत नाही, कारण त्यांना त्यांच्या चॉईसप्रमाणे आईवडील पाहिजे आणि असे आईवडील फार दुर्मिळ असल्यामुळे त्यांना वाट बघावी लागते. म्हणून इथे आपल्याला असे आर्य आईवडील निर्माण करावे लागतात, ज्याला आर्य जननी म्हटलं आहे. आर्य जननी हे स्कीम आहे आर्य जननी म्हणून. तर त्या जननीला आपल्याला ट्रेनिंग द्यावं लागतं, लग्न होण्याच्या आधीपासून ट्रेनिंग द्यावं लागतं की तुम्हाला चांगली मुलं जर पाहिजे असेल, तुम्हाला जर आर्य पाहिजे असेल तर तुमची जीवनपद्धती कशी असली पाहिजे हे तर सगळं त्यांना शिकवावं लागतं. मुलगा गर्भामध्ये असताना कोणत्या प्रकारचे संस्कार तुम्ही त्याला दिले पाहिजे. तुमच्या गर्भामध्ये पण मुलगा बरंच काही शिकतो. तुमचे आचार विचार व्यवहार कसे पाहिजे हे सगळं करावं लागतं. म्हणजे आर्यजननी तयार करावी लागते. तेव्हा अशा माता जेव्हा तयार होतील ज्या पवित्र आहे, कारण स्वामी विवेकानंदांनी सुद्धा तेच म्हटलं आहे. स्वामीजी म्हणतात, it is only in the homes of educated and pious mothers that great men are born. Swamiji म्हणतात की it is only in educated and pious mothers. बघा, एज्युकेटेड अँड पायस, सुशिक्षित आहे आणि पवित्र आहे, अशा मातांच्या पोटीच महापुरुष जन्म घेत असतात. तुम्ही बघा, एखादा अपवाद असेल, कारण या भगवंताच्या सृष्टीमध्ये अनेक व्हेरायटी आहे, सगळंच काही आपण जाणून घेऊ शकत नाही, पण इथे महापुरुषांच्या शब्दावर आपल्याला विश्वास ठेवावा लागतो. इथे स्वामीजी म्हणतात की आईवरती बरंच काही अवलंबून आहे. तेव्हा ती जर सुशिक्षित असेल, सुसंस्कृत असेल आणि पवित्र असेल तर मुलांना लहानपणापासूनच तो मार्ग मिळेल. म्हणून अशाच घरी महापुरुष जन्म घेतात. इथे स्वामीजींनी आपल्याला काय उपदेश केलेला आहे की ज्याच्या जन्मासाठी आईवडिलांनी व्रत वैकल्ये केलेली असतात तो आर्य, अशी आर्य शब्दाची आमचे स्मृतिकार व्याख्या करतात. म्हणजे आर्य कोण, की ज्या मुलाच्या प्राप्तीसाठी आई भगवंताजवळ प्रार्थना करते, नरेंद्रनाथ प्राप्त व्हावा म्हणून भुवनेश्वरींनी वाराणसीला शिवाला प्रार्थना केली, तिथे पूजा दिली, त्यांनी उपवास तापास केले, कारण त्यांना असा पुत्र हवा होता. आणि त्यांच्यावर शिवजी प्रसन्न झाले आणि म्हणाले की मी तुमच्या घरी जन्म घेणार. म्हणून तर आपण नाव देतो ना, शिवप्रसाद, रामप्रसाद, कालीप्रसाद, दुर्गाप्रसाद. आता हे नाव का देतो? कारण त्यांच्या प्रसादामुळे, त्यांच्या कृपेमुळे तो मुलगा प्राप्त झालेला आहे. भगवंताच्या कृपेनं तुम्हाला तो पुत्र लाभलेला आहे. कुणाचं नाव शंकर देतो आपण. आता शंकराचार्य, भगवान शंकराच्या कृपेनं शंकराचा जन्म झाला म्हणून त्याला नाव दिलं शंकर. आता गदाधर, गयेला गदाधराच्या कृपेनं मुलाचा जन्म झाला म्हणून त्याचं नाव होलं गदाधर. तर आपण असे नावं देतो. म्हणजे अशी जी मुलं असतात ते जन्मापासूनच पवित्र असतात, त्यांच्यामध्ये धर्मभाव असतो. भगवान श्री रामकृष्णांचे सगळे संन्यासी शिष्य बघा, लहानपणापासून त्यांच्यामध्ये धार्मिक संस्कार होते आणि त्यांनी जन्म पण अशाच घरी घेतलेला होता की जिथे त्यांचे ते संस्कार जोपासले गेले आणि पुढे ते फलित झाले. म्हणून इथे आर्य जननी इथे म्हटलं की आर्य कुणाला म्हणायचं की ज्या मुलाचा किंवा मुलीचा जन्म प्रार्थनेमधून झालेला असेल, त्यासाठी आईवडिलांनी तपस्या केलेली असेल, त्यासाठी भगवंताला प्रार्थना केलेली असेल आणि अशा प्रार्थनेमधून जर मुलगा जन्माला आला असेल तर असा मुलगा नेहमीच चांगला होईल किंवा मोठा होईल. पण जी मुलं नुसत्या कामवासनेमधून जन्म घेतात, आईवडिलांच्या मनामध्ये कोणतेही उच्च भाव नसतात, फक्त आपली कामवासना पूर्ण करणं, तर कामवासनेच्या पोटी जन्माला आलेला तो आर्य होऊ शकत नाही. कारण तिथे कोणीही जन्म घेऊ शकतो. एखादा पशुसुद्धा अशा कुटुंबामध्ये जन्म घेऊ शकतो. आता एखादा पशु जर मनुष्य झाला तर त्याच्यामध्ये पाशवी संस्कारच जास्त असणार, त्याच्यामध्ये दैवी संस्कार येणार कुठून? म्हणून बघा, आईवडिलांचं जीवन घडवणं किती महत्त्वाचं आहे. एका मनुष्याला किंवा स्त्रीला आर्य करणं किती महत्त्वाचं आहे. आता तो निम्न जातीमध्ये जन्म घेऊ शकतो. निम्न जातीमध्ये सुद्धा जर आईवडील पवित्र असेल, आपल्याकडे कितीतरी होते, त्यांनी निम्न जातीमध्ये जन्म घेतलेला होता, गोरा कुंभार होता, चोखा मेळा होता, पण त्यांच्या आईवडिलांनी त्यांना संस्कार दिले जे त्यांचे आईवडील जरी गरीब होते तरी पवित्र होते. त्यांनी भगवंताला प्रार्थना केली होती, ते भगवंताचे भक्त होते आणि म्हणून भगवंताने त्यांच्या घरी अशी मुलं पाठवली, असे महापुरुष पाठवले, असे संत पाठवले. म्हणून आईवडिलांची जबाबदारी केवढी मोठी आहे. फक्त मुलं निर्माण करणं एवढंच काही त्यांचं कार्य नाही, पण समाजाला चांगली संतती देणं, समाजाला चांगले नागरिक देणं, चारित्र्यवान मनुष्य देणं, आध्यात्मिक मनुष्य देणं, हा लग्नाचा उद्देश आहे. लग्नामुळे सृष्टीची वाढ होते, पण कशा प्रकारची आपली संतान झाली पाहिजे हे आईवडिलांच्या बरंच हाती असते. त्यांचं जीवन जर नियमित असेल, त्यांचं जीवन जर पवित्र असेल, त्यांचं जीवन जर धार्मिक असेल, भगवंताची प्रार्थना करत असेल आणि अशा चांगल्या जीवन जगल्यामुळे आणि भगवंताची आराधना केल्यामुळे, व्रतवैकल्य केल्यामुळे अशा लोकांच्या घरी, अशा आईवडिलांच्या घरी महापुरुष जन्म घेतील.
आपण उदाहरणं बघतो की महापुरुषांचे आईवडील कसे धार्मिक होते आणि म्हणून अशांनाच आर्य असं म्हटलं पाहिजे असं म्हणू म्हणतात. असे आपलं शास्त्र म्हणतात की ह्या प्रार्थनेमधून जन्माला आलेली मुलंच आपण त्यांना आर्य म्हणू शकतो, कारण ते चांगले संस्कार घेऊन जन्माला आलेले आहेत आणि ते आईवडिलांचे नाव महान केल्याशिवाय राहणार नाही. ते देशाचं नाव पण महान करेल आणि ते भविष्यामध्ये काहीतरी होऊन दाखवतील. म्हणून बघा, इथे आपल्याला इथे वॉर्निंग दिलेली आहे स्वामीजींनी की चांगली जर मुलं हवी असेल, जर तुम्हाला चांगली मुलं हवी असेल, पुत्र व्हावा ऐसा गुंडा जो लावी तिन्ही लोकी झेंडा. तुकाराम महाराज म्हणतात की अशा प्रकारचा पुत्र व्हावा की तिन्ही लोकात तो डंका पिटेल. अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, जे असा हनुमंतासारखा डंका पिटेल सगळीकडे, अशा पुत्राची प्राप्ती व्हावी असं जर आपल्याला वाटत असेल तर आपल्याला चांगले नागरिक, चांगले गृहस्थ, चांगल्या माता घडवाव्या लागतील. बऱ्याच ठिकाणी हे कार्यक्रम राबवले जातात, गर्भसंस्कार दिले जातात. आर्यजननी प्रोग्राम आहे, त्यामध्ये नवीन मातांना ट्रेनिंग दिलं जातं. उद्देश हाच की त्यांच्या पोटी जन्माला येणारी जी काही संतान आहे ती महान झाली पाहिजे, ते निस्वार्थ झाली पाहिजे, ते भक्त झाले पाहिजे, त्यांनी देशाचं नाव उज्ज्वल केलं पाहिजे, भारताचा उद्धार केला पाहिजे. तर असे लोक तेव्हा जन्म घेतात. म्हणून स्वामीजी म्हणतात की ज्याच्या जन्मासाठी आईवडिलांनी व्रतवैकल्य केलेली असतात तो आर्य, अशी आर्य शब्दाची आमचे स्मृतिकार भगवान मनु यांनी व्याख्या केली आहे. ज्याच्या प्राप्तीसाठी अशी प्रार्थना केली जात नाही तो स्मृतिकारांच्या मताने अनार्य होय. ज्या मुलांच्या किंवा मुलींच्या लाभासाठी अशी भगवंताला प्रार्थना केली जात नाही, कठोर जीवन जगला जात नाही आणि व्रतवैकल्य केल्या जात नाही, तर त्यांना आपण आर्य म्हणू शकत नाही, त्यांना अनार्य म्हणतात. बघा, आपले शास्त्र म्हणतात की ते आर्य नाही, कारण त्यांचा जन्म चांगल्या संस्कारातून झालेला नाही किंवा चांगल्या भावनेतून झालेला नाही. फक्त इंद्रियाची तृप्ती, इंद्रियाचे भोग घेणं, या भोगामधून त्यांचा जन्म झालेला असल्यामुळे ते भोगीच होतील, ते योगी होऊ शकणार नाही. पण जर आईवडिलांचा कंट्रोल असेल, त्यांचा आत्मसंयम असेल, मनावर नियंत्रण असेल आणि पुत्रप्राप्तीसाठीच जर ते वापर करत असेल अशा संयमित परिवारामध्ये अशी मुलं जन्माला येतील. तर आईवडिलांना कुठेतरी संयम पण पाहिजे, जे पशुसारखं जीवन जगायचं नाही. जर जीवनामध्ये संयम असेल, पुत्रप्राप्ती व्हावी हाच लग्नाचा उद्देश आहे. कामवासना पूर्ण करण्यासाठी लग्नाचा हेतू नाही आहे. लग्नाचा उद्देश हाच आहे की चांगली संतान उत्पन्न करावी आणि जगामध्ये चांगल्या प्रकारचे लोक निर्माण करावी, हाच विवाहाचा उद्देश आहे. म्हणून भगवान श्री रामकृष्ण म्हणायचे की एक दोन मुलं झाल्यानंतर पतीपत्नींनी बहीण भावासारखं राहिलं पाहिजे, दोघांनी भगवंताच्या सेवेमध्ये आपले दिवस घातले पाहिजे, कारण इंद्रियाचे भोग करणं हा काही लग्नाचा उद्देश नाही, असं भगवान श्री रामकृष्णांनी त्यांच्या भक्तांना सांगितलेलं आहे. आणि त्यांचे गृहस्थ भक्तसुद्धा कामजय करू शकले. त्यांनी भगवान श्री रामकृष्णांचं ऐकून स्वतःवर संयम त्यांनी प्राप्त करून घेतला. तर अशा प्रार्थनेद्वारे जे होणारी मुलं ते आर्य, आणि ज्यांच्या जन्मासाठी अशी प्रार्थना केली जात नाही, उपासना केली जात नाही, भक्ती केली जात नाही, संयम नसतो, धार्मिक जीवन नसते, केवळ एन्जॉयमेंट किंवा भोग म्हणूनच त्यांचा जन्म होतो, अशी मुलं आर्य होऊ शकत नाही. त्यांना अनार्य म्हटलं आहे, कारण ते देशाचं अनित करतील, ते गुन्हेगार बनतील, ते संसारामध्ये किती किती वाईट गोष्टी करतील, कारण त्यांचा जन्म पशुपासून आणि अशाच पाप्या लोकांपासून झालेला आहे, त्यांनी पूर्वजन्मामध्ये पापकर्म केलेले आहे. तर असे जर जन्माला आले तर ते जगामध्ये नेहमी वाईटच करणार, त्यांच्या हातून कधीही चांगल्या गोष्टी घडू शकणार नाही. म्हणून त्यांना आर्य म्हटले नाही, त्यांना अनार्य म्हटलेलं आहे. अपत्यप्राप्तीसाठी भगवंताची करुणा भाकाव्यास हवी. म्हणून संतान प्राप्तीसाठी भगवंताची करुणा, भगवंताची प्रार्थना, भगवंताची उपासना करायला पाहिजे. म्हणजे भगवंताच्या कृपेनं आपल्याला संतान प्राप्त झालं पाहिजे. जर भगवंत आपल्यावर प्रसन्न झाले तर आपल्याला ते असेच संतान देतील की जी संतानं भगवंताचं नाव तर महान करेल, भक्त बनेल आणि आईवडिलांचा उद्धार करेल, समाजाचा उद्धार करेल, देशाचा उद्धार करेल आणि जगाचा उद्धार करेल. पण त्यासाठी असे महापुरुष जन्माला येणं फार आवश्यक आहे. आणि महापुरुषांना जन्म देण्यासाठी अशा माता, आर्य माता, आर्यजननी फार आवश्यक आहे. आणि म्हणून स्वामीजी आपल्याला सावध करून देत आहे, आपण नुसतं मुलांवर दोष देऊन काही उपयोग नाही. अरे आमची मुलं बिघडली, आमची मुलं अशी झाली, तुम्ही त्यांच्या प्राप्तीसाठी भगवंताजवळ प्रार्थना केली का? ते जन्माला आल्यानंतर तुम्ही त्यांना संस्कार दिले का? ते गर्भामध्ये असताना तुम्ही त्यांच्यावर गर्भसंस्कार केले का?
तुम्ही कशाप्रकारे वागणूक केली, तुम्ही कशाप्रकारे व्यवहार केले, तुम्ही काही स्तोत्र पठण केलं का, भगवंतावर भक्ती केली का, तुम्ही काय ऐकलं, काय बघितलं, हे सगळं मुलांवर संस्कार पाडत असते. जरी मुलगा पोटामध्ये असतो पण तुम्ही ऐकलं तो ऐकू शकतो, त्याला पण ऐकायला येतं. तुम्ही जर सिनेमाचे गाणेच रात्रंदिवस ऐकत असाल तर तो मुलगासुद्धा जन्माला आल्यावर सिनेमाचे गाणेच म्हणेल. पण तुम्ही जर चांगले स्तोत्र, भगवंताचं नाव घेत असाल आणि चांगली चांगली व्याख्यान ऐकत असाल तर त्या मुलालासुद्धा ते ज्ञान प्राप्त होईल. आपल्याला माहिती आहे, अभिमन्यू आईच्या गर्भामध्ये शिकलेला होता. भक्त प्रल्हाद आईच्या गर्भामध्ये तो शिकलेला होता. नारद मुनीकडून त्याने भागवत ऐकलेलं होतं, तेव्हा तो आईच्या गर्भात होता. म्हणजे आईच्या गर्भात असताना सुद्धा मुलं शिकू शकतात, पण आईने किती सावध राहायला पाहिजे. जेव्हा बाळ पोटामध्ये असताना जर ते सिनेमा बघत असेल, अश्लील गोष्टी बघत असतील, अश्लील गोष्टी ऐकत असतील, तर ते संस्कार गर्भामधल्या मुलावर पण होणार आहे. याची काळजी आईनं घेतली पाहिजे. ती त्याची जबाबदारी आहे, कारण भविष्यामध्ये येणारं बाळ ते संस्कार घेऊन जन्माला येणार आहे. जर तुम्ही त्याला गर्भामध्ये चांगले संस्कार देऊ शकला नाही तर नंतर फार अवघड जाईल. म्हणून स्वामीजी आपल्याला इथे सावध करून देत आहेत. ज्याच्या जन्मासाठी आईवडिलांनी व्रतवैकल्य केलेली असतात तो आर्य, अशी आर्य शब्दाची आमचे स्मृतिकार भगवान मनु यांनी व्याख्या केली आहे. ज्याच्या प्राप्तीसाठी अशी प्रार्थना केली जात नाही तो स्मृतिकारांच्या मताने अनार्य होय. अपत्य प्राप्तीसाठी भगवंताची करुणा भाकाव्यास हवी. तर आपण ह्या स्वामीजींच्या विचारावर चिंतन केलेलं आहे. आता आपल्याला हे आचरणामध्ये आणायचं आहे आणि अशी नवीन पिढी तयार करायची आहे की ज्या पिढीमध्ये महापुरुषांची संख्या जास्त राहतील. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.